नाव गाव सांगा.
माझं नाव केवल रामचंद्र डोंगरे आहे. मी साहोली येथील रहिवासी असून मी 16 एकर शेती करतो. त्याच्यामध्ये कपास आणि तुवर असं पीक घेतो. तर मी, तुमचं नाव?
स्वप्नील ठाकरे.
हां, मी अचानक मला पारशिवनीमध्ये स्वप्नील ठाकरे म्हणून मिळाले. त्यांनी औषधीबद्दल ते काहीतरी करत होते, तर मला माझ्या लक्षात आलं. मी त्यांना विचारलं की बा, तुमच्याकडे काय काय आहे, तुम्ही काय देऊ शकता? तर त्यांनी तुमच्या शेतीमध्ये बा तुम्ही डुकरं वगैरे फिरतात, तर डुकरामुळं डुकराचं नियंत्रण करण्यासाठी आमच्याकडे एक दवाई आहे. तर मी म्हटलं, बा चांगली गोष्ट आहे. मी म्हटलं, तुम्ही आम्हाला द्याल का? तर म्हणजे त्यांनी म्हटलं की बा हो ठीक आहे, मी उद्याला तुम्हाला देईल. तर त्यांनी मला दिली आणि मी त्याची फवारणी केली. फवारणी केल्यानंतर झाडाची वाढ पण चांगली झाली आणि मेन म्हणजे डुकरामुळं त्या झाडाचं खूप संरक्षण झालं. आणि संध्याकाळच्या वेळेस आपण जर शेताकडे थांबलो शेतात 7-7:30 वाजेपर्यंत, तर त्याचं सेंट चालते आणि त्या सेंटमुळं ते डुकरं आपल्या शेतात येत नाही. आणि त्याच्यामुळं माझा तार कुंपणाचा जो खर्च आहे तो या ठाकरे भाऊमुळं वाचला असं मी म्हणतो. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.